योगा योगा घरी आलतो हो मी.
होय, घरी होता म्हणून बरं झालं.
त्या पोलमध्येच आहे बघा ते.
बघूया बघूया
तिकड नाही जायला. घरीच होता, आलता म्हणून बरं झालं.
पलूमध्ये शिरलाय का?
होय, तिकडनं.
हा, पाईपात शिरला. हे होता इथं बघितलं.
पाईप नाही हो,
अहो, आत गेला असेल. तिथंच आहे अजून, इथंच आहे, इथं बघतो ते बाहेर नाही निघालेलं.
पाईपच्या पाठी मागं असेल.
हा, त्या ह्याला
काय
धामी धामी नाही का?
स्पीड लय जातील, स्पीड लय असते हो.
हम्म? हा.
असं काय होणार नाही रे, पळणार लगेच. हॅलो, बाहेर ये.
गो केवढं मोठं.
बस बस बस. हो हो, सावकार बाळा, कशाला या.
इकडे बाबा.
चला, आता काय अडचण नाही. तर बघा मित्र, हा दहा म्हण दहा म्हण बिनविषारी, चावलं तर काय होत नाही माणसाला, त्यामुळे घाबरायचं नसतं. जरा थोडंसं तापट आहे जरा, लयच ॲग्रेसिव्ह झाले, ॲग्रेसिव्ह झाले जास्त. तर बघा मित्रांनो, आपण आपल्याच गावामध्ये सूर्यनगर विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तर बघा मित्रांनो की एका पाईपाच्या बाजूलाच एक साप घुसलेला त्यांना दिसला होता आणि आपण या ठिकाणी तात्काळ येऊन या सापाला पकडण्याचा प्रयत्न आपले चालू आहेत. बघा, तो जरासा तापट आहे. तर बघा, आपल्याला शारदा होगले यांनी कॉल केला, त्यांचा मनापासून धन्यवाद. तर बघू शकताय, तर हा धामण जाती साप आहे आणि खूपच तापट आहे आणि काळपट रंगामध्ये याचा रंग आलेला आहे बघा. तर याची शेपटी जर बघितली तर बऱ्यापैकी बघा तुम्ही कट झालेली आहे जुनी, कारण सडपातळ शेपटी असते तशी नाही आहे बघा. याची शेपूट तुटलेला असावा काही कारणास्तव. तर हा साप चिडलेला आहे अजून पण, तो मान फुगवून आपल्याला पूर्व चेतावणी देण्याचं काम करतोय. ज्या वेळेला सापांना धोका वाटतो आपल्यापासून त्यावेळेला ते मान फुगवून आपला राग व्यक्त करत असतात बघा. तर तो थोडासा फुसकरल्यासारखा सुद्धा आवाज करतोय बघा. तर बघा, सरासरी बघा सहा ते आठ फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी बारा फुटापर्यंत वाढत असते बघा. आपण त्याला लगेच पकडला कारण अत्यंत चपळ असणारा साप आहे. ताशी सात किलोमीटर वेगाने तो धावू शकतो. त्याच्यामध्ये बघा पाच रंग येत असतात, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि हिरवट हिरवट मेहंदीसारखा असतो तो. तर हा थोडासा काळपट काळपट आलेला आहे बघा. आणि ह्याच्या तोंडावर सुद्धा बघितलं तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतातच, लक्षात घ्या. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये असते, गोलाकार असते आणि त्या डोळ्याच्या बाहुलीला बघा सोनेरी कड असल्यासारखं डिझाईन असते.
त्याची जीभ आहे ते जांभळट काळ्या रंगामध्ये आलेली, दुभागलेली आणि डोक्यापेक्षा मान लहान आहे आणि लहानेपे मानेपेक्षा त्याचं शरीर थोडंसं जाड आहे बघा. आणि ती जी त्याची ती त्वचा आहे ती त्वचा षटकोनी आकाराची त्वचा असते आणि शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट डिझाईन असते. आता हा या सापाचा रंग जरा काळपट आल्यामुळं ती डिझाईन जरा आपल्याला स्पष्ट दिसून येत नाही. पिवळ्या रंगामध्ये असेल किंवा चॉकलेटीमध्ये असेल तर ती काळपट काळपट डिझाईन आपल्याला स्पष्टपणे दिसून येत असते, बघू शकताय. तर आपल्यासाठी खूप उपयोगी असणारा साप आहे बघा, कारण बघा उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात आणि जर एक नरमादी उंदराचे असेल तर वर्षाकाठी आठशे पन्नास पिलांच्या वर जन्म देत असते. त्यामुळं बाकी त्यांना खाऊन हा साप आपली मदत करत असतो आणि धान्याच्या नासाडीमध्ये तीस टक्के वाटा उंदरांचा असतो बघा, त्यामुळं त्यांना खाऊन हे साप आपली मदत करत असतात. या सापाचं वर्णन मी सांगितलंय बघा. आणि पोटाकडचा जो भाग असतो तो पांढरा किंवा पिवळा असतो, बघू शकताय. तर याचा पिवळट थोडासा दिसतोय आपल्याला. आता थोडासा शांत झाल्यागत वाटतोय तो साप. बघा आपले सहकारी मित्र अक्षय शिंदे कुर्लीकर हे सुद्धा कॅमेरामॅनच्या स्वरूपात आपल्याला आज लाभलेले आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आपण त्याला आता थोडंसं शांत करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे, बघू शकताय. तो अजून पण पळण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला चावण्याचा प्रयत्न करत नाही. याचं कारण काय असतं बघा की साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. त्यांना आपल्यापासून धोका वाटला, त्यांना इजा झाली तर ना इलाजाने ते आपल्यावर ते हल्ला करत असतात बघा. आपण एवढं त्याला पकडलंय पण तो एकदाही चावण्यासाठी आपल्याला आक्रमण केलेलं नाही, पळण्यासाठी तो उड्या मारतोय मागापासून. बघितलं असेल बऱ्यापैकी आपण त्याला शांत केलेलं आहे. तर सर्वांना महत्त्वाची सूचना, व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, त्यासाठी प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं असतं. बिना प्रशिक्षणाचा अजिबात सापांना आत जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. याबद्दल तर तो पळण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या अंगावर येत नाही. तर बघा तो हातावरती वगैरे चावण्याचा प्रयत्न करत नाही, कारण बघा साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. तुम्ही बघितलं असेल तर तो रिव्हर्स टाकतोय, रिव्हर्स टाकून तो पळण्याचा प्रयत्न करतोय. आपण त्याला थोडंसं कॅज्युअलीपणे त्यानं विटोळा घातलं स्वतःला की तो ॲटोमॅटिक बसणार आहे, बघू शकताय. तर बघा मित्रांनो, शारदा भोगले यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. त्यांनी या मुक्या जीवाला न मरता वाचवण्यामध्ये चांगलं सहकार्य केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायला विसरू नका.
घरातच होता म्हणून बरं झालं मग आता.
हो, आता जस्टच पोहोचलो मी, तेवढ्यात तुमचा कॉल आला. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी इंडियन रॅटस्नेक म्हणजे धामण जातीचा साप पकडला होता बघा. तर त्या सापाला आपण सुरक्षितपणे निसर्गामध्ये सोडलेला आहे.